आणि आता बातमी Washim मधनं येते, कारण आपण बघतोय की ठिकठिकाणी जोरदार पाऊस झाला आणि त्यातच काही ठिकाणी जर पुलासारख्या व्यवस्था नसतील तर कसा धोकादायक प्रवास करावा लागतो याचं हे चित्र आपल्या समोर आहे. Washim मधलं पुलावरून पाणी वाहू लागल्यानं विद्यार्थ्यांना हा जीवघेणा प्रवास करावा लागला. देवठाणा बुद्रुक चंद्रभागा नदीवरची ही पुलाची उंची कमी आहे आणि पुराचं पाणी पुलावरनं वाहत आहे, त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. चंद्रभागा नदीवरील पुलाची उंची वाढवावी अशी मागणी आता स्थानिक करतायत. आणि आता बातमी Akkalkot मधनं येते, कारण Akkalkot मध्ये देखील जोरदार पाऊस झाला आणि पुराच्या पाण्यामध्ये एक तरुण वाहून गेल्याचं आता समोर येत आहे. खैराट गावातली ही घटना आहे. प्रशासन आणि गावकऱ्यांकडून तरुणाचा शोध सुरू आहे. shivraj roge असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे आणि खैराट गावात गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस झाला आणि त्या अनुषंगाने जे जोरदार पाऊस झाल्यानंतर पाणी साठलेलं बघायला मिळालं आणि त्याच पुराच्या पाण्यामध्ये हा तरुण वाहून जाताना पाहायला मिळतो.